पाच सहा गाव आहेत, पाच सहा गावांच्या नजरेमध्ये यायला लागलो मी का मी इथे बिझनेस करतोय रिक्षा घेऊन.
माझ्या पूर्ण गावात हां.
म्हणजे मला डायरेक्टली थांबवायचं कस्टमर असल्यावर, त्याने बोलायचं तू कुठला, तू इथे कसं काय धंदा करू शकतोस, तू इथे धंदा नाही करायचा.
वाटायचं की हिंदीच बोलते आणि मला ते ऐकायला भेटलं खूप जणांकडून की काय बाबा कशी आणि बायको केली आहे, हिंदी बोलते ये ते आगरी असून सुद्धा म्हणजे अशी मुलगी केली आहे.
जन्मापासून तू हिंदी बोलत आली.
हो.
आणि खूप जण बोलत होते ना का काय कमवलंस काय कमवलंस, तर त्यांच्यासाठी हा जीता जागता सबूत आहे.
हो.
ही कमवलेली आहे आम्ही यूट्यूब फॅमिली, जी आमच्यासाठी काय पण करू शकते. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आता तुम्ही विचार करत असणार का लव्ह स्टोरी सिरीज तर पूर्ण संपलेली आहे, हा कुठला मध्येच व्हिडिओ. पण कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आम्ही आमची लव्ह स्टोरी तुमच्यासोबत शेअर केली त्याच्यात ना काही दोन तीन क्वेश्चन राहिलं होतं, म्हणजे खूप जणांनी आपल्याला कमेंट करून सांगितलं, पुन्हा बिझनेस नंबरवरती पण आपल्याला मेसेज केले का तुम्ही मसाला कसं स्टार्ट केला हे सांगितलंच नाही. मग त्यानंतर आणखीन कुठलं होतं, हा
क्लाउड किचन कसं काय स्टार्ट केलं ते पण नाही सांगितलं आणि त्याचबरोबर स्नेहा वहिनी मराठी शिका बोलायला कशी काय शिकली ते नाही सांगितलं.
कशी शिकली,
आणि अजून एक प्रश्न आहे खूप जास्त आपल्याला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतोय की तुम्ही महादेवांची कशी काय पूजा करतात की तुमची लाईफ अशी एकदम सडन चेंज झालेली आहे, त्याचं पण आम्ही या व्हिडिओमध्ये उत्तर देऊया.
हा हा पण आहे. तर सर्वात पहिले आपण ना स्टार्ट करूया स्नेहा मराठी कशी काय बोलायला लागली, एवढी मराठी कशी काय बोलायला लागली. तर कसं आहे माहिती आहे का, स्नेहाने आणि मी आम्ही दोघांनी जेव्हा लग्न केलं आणि आम्ही दोघं जण भेटायच्या अगोदरच स्नेहाला थोडी पण मराठी येत नव्हती.
पूर्ण हिंदीमध्ये बोलायचे मी यांच्याशी जे काय होतं ते.
हा मग आता तुमचा क्वेश्चन असेल का मग एवढी पटकन कशी काय शिकली मराठी बोलायला.
हां.
तर बघा, जेव्हा आम्ही लग्न केलं ना तेव्हा पण ही हिंदीमध्येच बोलायची, जेव्हा आम्ही सिडको कॉलनीमध्ये राहत होतो तेव्हा. तर मी काय करायचो माहिती आहे का, हिला सारखा सारखा बोलायचं का तू मराठीच बोल मराठीच बोल. मी जेव्हा कामावरती जायचो तेव्हा ही मला फोन करायची, ही माझ्याशी हिंदीमध्ये बोलायची पण मी तिच्याशी मराठीमध्येच बोलायची.
हो.
मीन्स आता तुम्हाला सांगतो, स्नेहा मला फक्त दुपारी कशी फोन करायची जेवलत की नाही विचारण्यासाठी, तर हिंदीमध्येही बोलायची, कहाँ पे आप, खाना खाया की नाही, कैसा खाना था. मग मी तिला उत्तर द्यायचो, हो आत्ता जेवण झालेलं आहे, मस्तपैकी काय जबरदस्त जेवण बनवलेला, जेणेकरून माझ्यासोबत बोलून बोलून ती मराठी बोलेल म्हणून.
<laughs> आणि मग मी तो पण सिरियस नव्हते घेत. मग एक दिवस काय झालं ना, याई मला येऊन सांगितलं, यांना राग आलेला ऍक्च्युली माझ्यावरती की तू हिंदी का बोलते, मी मराठी बोलते तर.
हा तर हिला मी उदाहरण काय दिलं माहिती आहे का, माझा एक मित्र आहे, मित्र तमिळ आहे, म्हणजे केरला काय केरला कर्नाटक साईडचा तमिळ मित्र आहे आणि त्याची बायको ना हिंदीमध्ये बोलते. आत्ता त्याच्या लग्नाला दोन वर्ष झाली, ती दोन वर्षामध्ये त्यांची तमिळ भाषा बोलते.
<laughs> मला एकदम आश्चर्य वाटलं, मी खरंच, कारण बघा आपल्यासाठी कसं खूप हार्ड आहे, आपण बोलतो काय ऐकतो काही समजतच नाही.
अं, भरपूर आठ होत. हा
मराठी एक प्रकारे मला समजू शकते मी, पण ते तेलुगू तर मी एकदम, हां तमिळ, सॉरी तेलुगू तमिळ जे काय आहे, प्रत्येकाची आपली लँग्वेज असते, तर ते खूप आम्हाला हार्ड वाटते.
हा तमिळ. हा
तर मी एकदम म्हणजे हे केला बोलतात ना, स्वतःला कमी म्हणजे नको दाखवण्यासाठी म्हणून मी विचार केला, जर कोण मुलगी आहे ती तिची म्हणजे नवऱ्याची लँग्वेज शिकू शकते तर मी का नाही मराठी बोलू शकते.
आणि त्याच्यामध्ये काय होत होतं, ही माझ्याशी हिंदीमध्ये बोलत होती, सिडको कॉलनीमध्ये जे राहत होते ना ते पण हसायचे.
हळूहळू हळू
काय काय कुठले म्हणजे हिंदीमध्ये बोलतोय, आपली कास्ट कोणती?
असं वाटतं की हसायला नाही पाहिजे, कारण प्रत्येकाची आपली एक मायबोली भाषा असते.
हां, माय बोली भाषा असते. हा, जन्मापासून तू हिंदी बोलत आली.
तर मला त्या टायमिंगला असं वाटायचं की हिंदीच बोलते आणि मला ते ऐकायला भेटलं खूप जणांकडून की काय बाबा कशी आणि बायको केली आहे, हिंदी बोलते ये ते, आगरी असून सुद्धा म्हणजे अशी मुलगी केली आहे.
हा,
खूप वेळा मी हे गोष्टी ऐकलेल्या. मग हळूहळू मी स्वतःला समजवला की कोणतीही भाषा असू दे, आपल्याला वाटते जिथे आपण राहतोय ते भाषा यायलाच पाहिजे. तर मी हळूहळू लोकांसोबत पण बोलायला लागली. मग ते हसायचे, कशी मराठी बोलते, कशी मराठी बोलते.
तुम्ही बोलू शकता तुटी फुटी मराठी तुम्ही बोलू शकता.
हळूहळू हळू ट्राय करत होते मी.
हा,
ट्राय करून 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 मग आत्ता कुठेतरी मी प्रॉपर मराठी बोलायला शिकले. हां.
आणि जेव्हा ही माझ्याशी मराठीमध्ये बोलायला लागली, मला वाटलं हा आता ही मस्तपैकी मराठी बोलते. तेव्हा हिला सांगितलं काय तमिळ विमिल माझा मित्र काहीच नव्हता, मी बस तुझ्या डोक्यामध्ये टाकण्यासाठी हे सगळं बोलत होतो.
<laughs> काहीच नव्हतं. हो, खरंच.
तर आता तुम्हाला क्वेश्चनचा आन्सर भेटलाच असेल, स्नेहा मराठी कशी बोलायला लागली.
हां.
तर आता आपण दुसरा क्वेश्चन घेऊया, तुम्ही agari masala कसा बनवला, म्हणजे कसा स्टार्ट केला?
हां. स्टार्ट केलं.
काय माहिती आहे, जेव्हा आपला यूट्यूब चॅनल नवीन नवीन होता तेव्हा तुम्हाला तर माहिती आहे, तरी पण काहीतरी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तरी पण सत्तर ऐंशी हजार सबस्क्रायबर असतील, पण आमचे प्रॉब्लेम्स भरपूर असायचे, प्रॉब्लेम्स भरपूर असायचे.
हां. हो.
आणि आपण कसे रेसिपी दाखवायची स्नेहा, तर तेव्हापासून म्हणजे आपल्याला यूट्यूब फॅमिली आपली ना भरपूर कमेंट करायचं आहे का तुम्ही तुमचा मसाला पण बनवा, तुम्ही मसाला जेव्हा बनवा स्टार्ट करणार
तेव्हा हां, आपले भरपूर सारे रेसिपीज झालेले. कारण तुम्ही रेसिपीमध्ये फक्त आणि फक्त हळद टाकतायत आणि मसाला टाकतायत, तर आम्हाला ती रेसिपी बघायची की तुम्ही काय म्हणजे करताय की तुम्हाला दुसरे कोणतेही मसाले लागत नाही.
आणि मसाला टाक. तर मग नंतर मग आम्ही त्या गोष्टीवरती भरपूर विचार केला विचार केला मग नंतर मी स्नेहा आणि आम्ही दोघे डिस्कस केला, जर आपण मसाला स्टार्ट केला तर आपली यूट्यूब फॅमिली आपल्याकडनं घेणार आणि जर आवडला तर म्हणजे एकदा हिट झाला तर आपले भरपूर काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
सॉल्व्ह होते.
हा एक क्वेश्चन मार्क आहे. खूप जण आपल्याला कमेंट करतात का agari masala बत्तीस मसाल्यापासून नाही बनत, तर आम्ही कधी म्हणालो का agari masala बत्तीस मसाल्यापासून बनतो? कधीही बघा, मी असं म्हणालेलो आहे हा आमचा स्पेशल मसाला आहे. मला माहिती आहे agari masala फक्त तेवीस मसाल्यापासूनच तयार होतोय, पण या तेवीस मसाल्यामध्ये आमचे सिक्रेट मसाले टाकलेत, जेणे म्हणजे ते टोटल आम्ही बत्तीस मसाले बनवलेत.
बनतोय हो.
आता आगरी नाव का दिलंय, कारण आम्हाला असं वाटतंय जर आपल्यासोबत आपलं नाव जाते तर आपल्या आगरी समाजाचं पण नाव गेलं पाहिजे.
आणि आगरीच मसाल्याचाच आपण एक स्पेशल टच दिलाय, म्हणजे तो अजून युनिक तुम्हाला टेस्ट मिळावी.
हा
आगरीच मसाला आहे, पण आपला जे स्पेशल मसाले आम्ही ॲड केले ते सिक्रेट आहे, ते आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत.
हा म्हणून
त्याच्यामुळे आपला मसाला स्पेशल बनला आहे.
आणि नाव बघा कसं आहे, स्नेहाज लजीज आगरी स्पेशल मसाला असं नाव दिलंय. आता स्नेहाज लजीज म्हणजे आमचे स्पेशल मसाले त्याच्यामध्ये तेवीस मसालेमध्ये ॲड केलेत आणि बत्तीस मसाले बनवून हा एक मसाला बनवले, त्याला आम्ही नाव दिलंय स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
हो.
आता या मसाल्याच्या पॅकेटवरती बघा स्नेहाचं पण नाव जातोय, लजीज आपला वर्ड्स पण जातोय आणि agari masala आपला जो समाज आहे त्या समाजाचा पण त्या मसाल्यासोबत नाव जातोय, म्हणून असं नाव दिलेलं आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
लजीज. हो.
हा पण क्वेश्चन मार्क तुमच्या डोक्यातून गेला असेल.
का आम्ही मसाला कसा स्टार्ट केला, कारण आमचे भरपूर प्रॉब्लेम्स असायचे. आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला कमेंट करायचे, सजेस्ट करायचे का तुम्ही मसाला स्टार्ट करा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
सजेस्ट करायचे. हो.
तर म्हणून हा आम्ही मसाला आता स्टार्ट केला.
हम्म.
आणखीन दुसरा एक, आता तुम्ही फूड कसं स्टार्ट केलं हा पण भरपूर ना का केला, तर कसं आहे माहिती आहे का, मसाला जेव्हा स्टार्ट केला तेव्हा आपला जास्त काही सेल नव्हता होत.
हो. हां, हां. हम्म.
तर आम्ही मध्ये मध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स आमचे शेअर करायचो. तेव्हा पण जवळजवळ तीन वर्ष अगोदरपासून आपल्याला एक दादा आहे, आता मला नाव नाही आठवत, कारण जेव्हा आपण फूड स्टार्ट केला तेव्हा दादानी कमेंट केली होती का मी तुम्हाला त्यावेळीच सांगितलेलं, जर त्यावेळी जर तुम्ही स्टार्ट केला असता तर आज कुठपर्यंत पोहोचले असते म्हणून. तर आम्ही प्रॉब्लेम शेअर करायचो ना, तर आपल्यांना खूप जण दोन ते तीन वर्ष अगोदर मॅसेज करायचे का तुम्ही फूड स्टार्ट करा, जेणेकरून आम्ही तुमच्याकडनं तुम्ही स्नेहाच्या हातचं जेवण ऑर्डर करू शकता.
हम्म.
पण आम्ही त्यावेळी काही लक्ष नव्हतं दिला आणि मध्ये आमचे भरपूर प्रॉब्लेम्स होते.
हम्म.
आम्ही वॉटर सप्लायचा बिझनेस स्टार्ट केला होता. तर तुम्हाला माहिती आहे आमची लक्ष्मी पूजण्याच्या दिवशी आमची लक्ष्मी गेली होती, त्याच्यामध्ये आम्ही खूप सॅड झालो होतो आणि खूप जणांनी आम्हाला त्यावेळेस दिलासा पण दिला होता.
हम्म.
आपण तो व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, ते आपण परत रिपीट नाही करणार. तर मग त्यानंतर काही वर्षानंतर आपण घेतली रिक्षा नवीन.
हो.
रिक्षा नवीन घेतली तर मस्तपैकी नवीन रिक्षा घेतल्यावरती मी तीन ते चार महिने मस्तपैकी बिझनेस केला उलवेमध्ये. जोपर्यंत मी नवीन नवीन होतो, लोकांच्या नजरेमध्ये नव्हतो येत, तोपर्यंत मला कोण बोलत नव्हता. पण नंतर जे उलवेमधले प्रॉपर आहेत, उलवे, तरघर, पुन्हा हे असे पाच सहा गाव आहेत, पाच सहा गावांच्या नजरेमध्ये यायला लागलो मी का मी इथे बिझनेस करतोय रिक्षा घेऊन, म्हणजे मी कस्टमर घेतो, बेलापूरला जातो, हे असं करतोय.
म्हणजे पूर्ण गावात. हां. हम्म.
तर खूप जणांनी मला पकडला पकडला म्हणजे मला डायरेक्टली थांबवायचं कस्टमर असल्यावर.
हम्म.
त्यांनी बोलायचं तू कुठला, तू इथे कसं काय धंदा करू शकतोस, तू इथे धंदा नाही करायचा. तर कसं आहे माहिती आहे का, आपण म्हणजे मला असं वाटायचं की मी काहीतरी चुकी करतोय, कारण ते आता एरियामध्ये ते धंदा करतात तर मी कसा नाही करू शकत रिक्षाचा बिझनेस.
हम्म.
बोलायला काय मी थोडा बोलायचो का नाही, मी फक्त तुमचं म्हणजे कस्टमर नाही उचलत, पण मी असं फिरत असतो, त्याच्यातनं मला काही कस्टमर भेटले तर मी घेऊन जातो. पण ते सांगायचं की तुम्ही असं पण नाही उचलायचा, तुला जर धंदा करायचा असेल, तुला जर रिक्षावरचा बिझनेस करायचा असेल तर तुझ्या एरियामध्ये जा आणि तिथे बिझनेस कर. मी खूप टेन्शनमध्ये आलो.
मग तुझ्या गावात जा असा.
हां, मग मी, मी ना तीन ते चार दिवस खूप टेन्शनमध्ये होतो. का टेन्शनमध्ये होतो, काही जण कसं माहिती आहेत ना, थोडंसं दिमागनी म्हणजे आपल्या एरियामध्ये भांडणाला पण उतरतात, तसा पण मॅटर झाला होता.
हम्म.
तर आपल्याला जे ओळखतात ते तर कधी आपल्याशी भांडण केलं नाही आणि कधी आपल्याला बोललं पण नाही का तू इथे धंदा नको करू, रिक्षावरती बिझनेस नको करू. पण जे ओळखत नाही ते डायरेक्टली भांडायला यायचे. तर मी थोडंसं सिरियसली घेतला का भांडणं होतील, त्याच्यामुळं नाही केलेला तर बरं.
हो.
तर मग आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो, चार पाच दिवस टेन्शनमध्ये होतो. टेन्शन मग नंतर आम्हाला म्हणजे थर्टी फर्स्ट येणार होती, तर आम्ही काय विचार केला चार पाच दिवसानंतर, आता बघा थर्टी फर्स्ट येतोय आणि आम्ही असं विचार करत होतो जर मी रिक्षा नाही चालवली तर घर कसं कसा चालणार, यूट्यूबच्या अर्निंगमध्ये तेवढा होत नाही, मग रूम रेंट आहे, सानूचं स्कूल आहे, रिक्षाचा ई एम I आहे, तो ई एम I कसा भरायचा मेन म्हणजे.
हो. नाही होत. हो. आणि रिक्षाचा ई एम I आहे आपला. हो. म्हणजे आम्ही विचार केला फक्त रिक्षाचा ई एम I जरी रिक्षावर निघत असेल तर ठीक आहे, आपण ते चालून पण फायदा आहे, पण तेवढाही होत नसेल.
हा, पण आता आपल्याला रिक्षा पण नाही चालवून देत, मग करायचं काय? तर थर्टी फर्स्ट येणार होती, मग स्नेहाने मी असा सजेस्ट केला का आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला दोन ते तीन वर्षापासून बोलते का तुम्ही फूड स्टार्ट करा, तुमचा घरगुती जेवण स्टार्ट करा, हॉटेल टाका.
हो. हॉटेल टाका.
तर आम्ही काय विचार केला का आपण जर घरातून केलं तर, आणि एक मुहूर्त
हम्म. हां, कारण हॉटेल टाकायला तेवढा इन्व्हेस्ट करायला लागतोय आणि भरपूर सारे म्हणजे त्याच्यात येतात.
हा
मग सानूला सोडायला लागेल मला, आपण घरातून बाहेर जायला लागेल, घरात कोणच नाही, मग सानूला कोण बघणार?
आणि दिवसा दहा ते बारा दिवसानंतर थर्टी फर्स्ट पण येते, चांगला मुहूर्त आहे.
हम्म.
जर आपण जर स्टार्ट केलं तर थर्टी फर्स्टला पण खूप आपल्याला ऑर्डर्स येतील.
आपल्याला ऑर्डर मिळतील. हो, आणि यांना पूर्णपणे विश्वास होता की माझ्या हातातलं जेवण आपल्या यूट्यूब फॅमिलीला आवडेल आणि परत परत ऑर्डर करतील.
आणि
मी कुठे ना कुठे थोडासा डाऊटफुल होती की बाबा माहीत नाही काय होईल, पण आम्ही मग दोघांनी प्लॅन केला.
हा तर आमचा त्याच्यामध्ये काय होता बघा, आमचा रिक्षा घेतली त्याचा हप्ता काढायचा होता, प्लस जर इथे जवळपासच्या कुठे ऑर्डर भेटते जसं खारघर, बेलापूर, वाशी, जासई असे कुठल्या पण ऑर्डर असले तर मी रिक्षा घेऊन जाऊ शकतोय आणि त्यांचं काही जे डिलिव्हरीचा चार्ज असेल तो पण आपण घेऊ शकतोय.
हम्म. हो. घेऊ शकतोय. हो.
तर असा आमचा हे होता म्हणजे माइंड चालू होता. आणि खरंच आम्ही जेव्हा आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगितलं का आजपासून आम्ही स्नेहाज होमली फूड स्टार्ट करतोय, तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि स्नेहाच्या हातचं तुम्ही जेवण ऑर्डर करू शकता. खरं सांगतो, आज पण तुमच्या हात जोडतोय मी, तुम्ही एवढा चांगला सपोर्ट केलाय, एवढा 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 सपोर्ट केलाय.
हो, खरंच.
खूप जणांनी स्नेहाच्या हातचं जेवण ऑर्डर केलं आणि खूप जणांना आवडलं आणि अजूनही मेसेज करतात.
आणि ऑर्डर करताय. तर आता कसं गणपती स्टार्ट झाले, उद्यापासून गणपती स्टार्ट होणार, तर आम्ही काय विचार केला की गणपती विसर्जन झाल्यानंतर स्टार्ट करूया.
हा
श्रावणमध्ये पण काय आम्ही ऑर्डर घेतले नाही आणि कॉल जास्त आले पण नाही. मला वाटतं भरपूर लोकांचा म्हणजे श्रावणच असेल आपल्या यूट्यूब फॅमिलीचा, म्हणून काही आलेच नाही आणि एक दोघांसाठी आम्ही काही घेतले नाही ऑर्डर.
हा श्रावण आणि पाच दिवसाचे गणपती बाप्पांचे विसर्जन झाले ना का आपण फूड स्टार्ट करणार.
स्टार्ट करू. हो.
तर आता हे पण तुम्हाला आता समजलं असेल आम्ही स्नेहा होमली फूड स्टार्ट का केला आणि कसं केला. तर आता हा पण क्वेश्चन झालेला आहे.
हो.
आता सर्वात इम्पॉर्टंट, खूप जण आम्हाला कमेंट करतात जेव्हा आपली लव्ह स्टोरी स्टार्ट केली, आम्ही खूप वेळा व्हिडिओमध्ये महाकाल बाबांचं नाव घेतो, महाकाल असं बोलतो, जे काही आज आम्ही इथे महाकाल बाबांच्या आशीर्वादाने आहोत, तुमच्या सपोर्टने आहोत.
हो.
तर खूप जण आपल्याला हे सुद्धा कमेंट करतात, तुम्ही अशी कोणती पूजा करताय, तुम्ही असं काय करताय आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही पण करू शकतो. तर बघा कसं आहे माहिती आहे का, पूजा ती पूजा असते, तुम्ही कशी पण करा. महाकाल बाबांच्या मंदिरामध्ये म्हणजे महादेवांच्या मंदिरामध्ये जावा तुम्ही, साधं तुम्ही एक बेलपत्र जरी तुम्ही शिवपिंडीवरती ठेवलं आणि त्याच्यावरती तुम्ही जल अभिषेक केला ना तरी बस,
हम्म.
हो, बाबा काहीच नाही मागत आपल्याकडून.
जेवढा जेवढा काहीच नाही मग जेवढा तुमच्याशी होते ना तेवढा करा. एक साधा फुल ठेवला ना तरी बस, ती तुमची जी पूजा आणि ती बोलतात ना श्रद्धा, प्रेम तुमच्या ते मनातून आलं पाहिजे.
मनापासून पाहिजे, निस्वार्थ पाहिजे. म्हणजे तुम्ही बाबांना हे करताना काही मन असं नाही की तुम्ही पहिल्याच दिवशी मंदिरात चालले आणि काहीतरी मागतायत की बाबा मला हे दे ते दे, तर ते पॉसिबल नाही आहे.
लालच वगैरे नाही पाहिजे.
कारण तुम्ही तुमचं दुःख सांगायला चाललेत बाबांकडे. तुम्ही बाबांना फील करा की बाबा आपल्या सृष्टीचं निर्माण केलंय बाबांनी.
हम्म.
तुम्ही कोणत्याही देवांना माना, कोणतीही कास्ट असू दे तुमची, तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या देवांच्या डोळ्यासमोर विचार करा की त्याही आपले म्हणजे घडवलंय सर्व, त्यांच्यामुळे आपण इथे आहोत आणि जे काही आपल्या लाईफमध्ये घडतंय त्यांच्यामुळेच घडतोय.
हा, कोणतेही. हा,
तर तुम्ही बघाल की तुमच्या लाईफमध्ये चेंजेस येत चाललेत.
तुमचे कोणतेही आराध्य असू दे, अल्लाह असो, येशू असू दे, शीख असू दे, गणपती बाप्पा, महादेवा, गुरु असू देत, कोणतेही, कोणाकडनं काहीच मागायची गरज नाही.
गुरु असू देत,
प्रेमाने पूजा करा. जे काही तुम्हाला हवंय ना ते त्यांना सगळं माहिती आहे.
सगळं माहिती आहे. हो.
आणि ते वेल जे बोलतात ना, जेव्हा टायमिंग येईल ते तेव्हा बरोबर देणार तुम्हाला.
हा, आणि प्रत्येक गोष्टीचा टाइम फिक्स असतोय. तर तुम्ही जर विचार करणार की आम्हाला एक वर्षात पंधरा दिवसात हे देऊ नाही देत, त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागते.
हा.
मेहनत करणार, चांगले कर्म करणार, तर देव तुम्हाला ते लवकरात लवकर देणार पण.
हा.
पण त्याच्यासाठी तुम्हाला चांगले कर्म आणि बस पेशन्स पाहिजे माणसाकडे, बस.
हं. आपण फक्त काय करायची, जे आपल्या आराध्य त्यांची सेवा करायची, बस, दुसरा काहीच नाही.
हां, हो. तर तुम्ही बघाल की तुमची जी मन आहे ना ते आपोआप शुद्ध होत चाललंय.
तर
चांगले विचार येतील तुमच्या माइंडमध्ये, चांगला पॉझिटिव्हिटी, हां, विचार.
जी तुमच्या मनामध्ये पॉ आपले निगेटिव्ह निगेटिव्ह जे असतील ना काही, म्हणजे थॉट्स, विचार, ते पण तुमचे निघून जातील आणि तुम्ही पॉझिटिव्ह होणार.
हम्म. हो, तर असं नाहीये की आम्ही अ, चांदीचे लोटे आणि जलाभिषेक करतोय तर तुम्हाला पण करायला पाहिजे.
हा हा पण
तुम्ही साधा तांबा घ्या, काही घ्या, कसंही तुमची इच्छा, तुम्ही जसं तुम्हाला पूजा करायची देवांची करा. खूप लोकांनी विचारलेलं का स्नेहा वहिनी काय काय अभिषेकमध्ये करते, म्हणजे शिव म्हणजे मंदिरात गेल्यावरती, तर काही स्पेशल करत नाही. तुम्हाला वाटते ते तुम्ही करा.
तुम्ही करा, तुमचं मन बोलतंय ते करा, बरोबर ना?
कुठेही काय लिहिलेलं नाहीये. हां, कुठेही काय लिहिलेलं नाही की तुम्हाला असं करायला पाहिजे तसा. खूप लोक तुम्हाला बोलतील की असं केल्याने हे होते ते होते, काहीच नाही होत. मनापासून करा, सगळे गोष्टी मिळतील.
आम्ही घेतला चांदीचा तांबे, त्याच्याने जलाभिषेक करतो म्हणून तुम्हाला पण तेच करायला पाहिजे असं काहीच नाही.
असं नाहीये.
तुम्ही तुमच्या मनाने करा.
हो,
हे कसं आहे, चांदीचा जो तांब्या आहे ना, ते आमचं एक हे होता का,
आम्हाला असं वाटायला लागले आपले दिवस सुधारलेत, बाबांमुळे झाला, आम्ही असा विचार करतो.
आणि एक आमचं स्वप्न होता का इन फ्युचरमध्ये थोडाफार आम्ही स्टेबल कुठे झालो तर बाबांसाठी जलाभिषेक करण्यासाठी आम्ही एक चांदीचा तांब्या घेऊ.
हो, ते आपल्या मनाची शांती झाली, त्यांनी काहीच फरक पडत नाही. तुम्ही तांब्यानी कोणताही तांबा वापरा, बाबा नाही बघणार की तुम्ही चांद्याची तांब्यानी करतायत का, ते आपण माणसं बघतात यांनी तांबा कोणता घेतला त्यांनी, बाबा नाही बघत.
हम्म.
तर तुम्ही तुमची मनापासून श्रद्धानी तुम्ही पूजा करा, कोणतेही देव असू दे, तुमचा बघा दिवस बदलतच जातो.
आणि त्याच्याबरोबर आपल्याला कर्म पण चांगले करायचे, हे पण लक्षात ठेवा.
कोणाबद्दल वाईटही नका बोलू, विचार पण नका करू, फक्त आणि फक्त स्वतःचे याच्यावरती म्हणजे विचार करा, स्वतः कसं आपण बदलू शकतो स्वतःला, की दुसऱ्याबद्दल वाईट कोणालाही आपण बोलतात ना बद्दुआ नाही द्यायची, बस.
हा हा हे पण भरपूर इम्पॉर्टंट आहे. हां.
काही गरज नाही कोणाबद्दल बोलायची. जे काय आपल्यासोबत कोणी वाईट केलं त्याचे देव आपला बघतोय हे विचार करायचा आणि पुढे होत जायचं बस.
ओके. तर आता तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तर मिळाली असतील. आता एक आम्हाला काही शेअर तुमच्यासोबत करायचं आहे. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून एक दादा आहे, दादांचं नाव आहे मिलिंद. तुम्हाला स्क्रीनवरती आम्ही शो करणार. तर हे बघा, दादानी ना आपल्याला ना जेव्हा फर्स्ट टाइम कॉन्टॅक्ट करत होते तेव्हा ना आपल्याला जीपे म्हणजे आपल्याला पैशांची मदत करत होते, ते तुम्हाला मी दाखवतो. तर पैशांची मदत करत होते, डायरेक्टली ते आपल्याला जीपे ट्राय करत होते. तर मी नंतर असं बघितलं कोण आहेत कोण आहेत सारखं सारखं जीपे ट्राय करतात.
हम्म.
तर मी डायरेक्टली त्यांना मेसेज केला, हॅलो दादा बोला. मग दादाने आपल्याला मेसेज केला, मला मोठा भाऊ म्हणून छोटी मदत करायची आहे, यूट्यूबसाठी स्टुडिओ मदत करायची आहे, म्हणजे स्टुडिओ बनवण्यासाठी.
स्टुडिओ बनवा तुम्ही. हां.
पण ते मला पटकन क्लिक नाही झाला, मला वाटलं का दादांना आपल्याकडनं मदत हवी आहे.
हम्म.
तर मी दादांना मेसेज केला, काय मदत करू शकतो दादा मी तुम्हाला. परत दादांचा मेसेज आला, मला तुम्हाला मदत करायची आहे, मी जवळपास तुमचे सर्व व्हिडिओ बघितले आहेत, तुमचं कौतुक करायचं आहे, पैसे परत नाही, माझं मन दुखेल. म्हणजे दादांना ना म्हणजे आपल्या व्हिडिओ एवढ्या आवडल्या आणि त्याच्यामध्ये दादांना आपली मेहनत दिसली आणि त्या कारणाने दादा आपल्याला मदत करण्यासाठी उभे झाले.
हम्म.
आणि दादाही असं पण मेसेज केला आपल्याला, जर तुम्ही नाही बोलले तर माझं मन दुखेल. मग मी दादांना पाठवला thank you so much. दादाही परत आपल्याला मेसेज केला, मी वारकरी आहे, मला श्रावणात मदत करायची. आता ही आम्हाला मेसेज करून करून जवळ दहा ते बारा दिवस झाले असतील.
हो.
आम्ही तुम्हाला आत्ता सांगतो, जीपेवरून पाठवता येत नाही, कारण आम्ही दादांना काय सांगितलं का हा जीपेवरती आमचा नंबर नाही म्हणून. पण दादांना मी मेसेज असं पण केलेलं बघा, पण खरंच सांगतो दादा, महाकाल बाबाने आम्हाला खूप काही दिलं आहे, आम्ही त्यात समाधानी आहोत.
हम्म.
तर दादानी पुन्हा मेसेज केला, नाही नाही पंचवीस हजार मदत करायची, पंचवीस हजार रुपयाची मदत करायची आहे तुम्हाला, मन मोडू नका, कृपया मन मोडू नका.
कृपया मन मोडू नका.
मग दादांना मी पुन्हा एकदा मेसेज केला, सॉरी दादा, चुकीचं वाटून घेऊ नका, आमच्यासाठी तुम्ही उभं आहेत तेच आम्हाला खूप आहे, आणि दादा देणारच असणार तर आम्हाला आशीर्वाद द्या. आणि दादांना मी मेसेज केला की मी तुम्हाला फोन करतो म्हणून, कारण दादा खूप आम्हाला मेसेज करत होते.
रिक्वेस्ट करत होते की तुम्ही पैसे घ्या, पण बघा पंचवीस हजार रुपये काय आपल्यासाठी छोटी अमाऊंट नाही आहेत.
बघा, आणि तुम्हाला मी आता हे पण सांगते, जर मिडल क्लास जे आपण आत्ताच्या डेटमध्ये जर आपल्याला पंचवीस हजार रुपये आपली सेव्हिंग करायची असेल ना, हंड्रेड पर्सेंट सर्व घर खर्च करून ई एम आय करून आपले पंचवीस हजार ना तीन ते चार
तीन ते चार महिन्यात सेव्ह करू शकतोय आपण. तर
आणि आम्ही का घ्यायचे मला आम्हाला सांगा ना, आमचे दिवस वाईट होते आम्ही मान्य करतो, सो मदत घेतलेली आपण यूट्यूब फॅमिलीकडनं मदत घेतलेली आहे स्वतःहून, जेव्हा आम्हाला पैसे पाहिजे होते तेव्हा घेतले, पण आता नाही गरज तर कशाला घ्यायची.
आम्ही स्वतःहून मदत घेतलेली. हो. हो ना, त्यांचं तेही पण मेहनत करूनच कमवले असतील आणि आपल्यासाठी ते द्यायला तयार आहेत, म्हणजे त्यांचं मन किती चांगलं ते विचार करू शकतो आपण.
विचार करा, आपल्या जे आपण ज्या यूट्यूबवरती व्हिडिओज अपलोड करतो आणि आपल्या व्हिडिओ तुम्ही सर्व आवडीने बघताय आणि आमच्याकडनं इन्स्पायर होताय, खूप जण मदत करण्यासाठी पुढे होत आहे. म्हणजे खूप जण आम्हाला जेव्हा आम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट केला होता ना तेव्हा बोलत होते काय हे घरातला घर खर्च सांगतोस, ये घातले ते केलं, ये जेवायला बनवलंय, काय नुसतंच बोलताय, नाटकं करताय, काय करता हो तुम्ही?
हो. हम्म.
तर आता तुम्हाला सांगतो जे जे आम्हाला बोलायचंय अजूनपर्यंत बोलतात त्यांना बोलते बघा हे कमवलंय रक्तापेक्षा कितीतरी अतूट नाता विश्वास जो आमचा त्यांच्यासोबत जोडला गेलाय एक क्षणावरती कधी हा
कधी बघितलं नाही ताई आम्हाला रिअलमध्ये, म्हणजे टी व्हीवरती बघताय, फोनवरती बघताय, फक्त आणि फक्त एक स्क्रीनवरती बघताय तुम्ही, आणि तुम्ही एवढी मोठी अमाऊंट आम्हाला द्यायला तयार होताय.
कोण करेल आजच्या दुनियामध्ये, करेल का घरातला सुद्धा करेल का पंचवीस हजार रुपये?
कोण नाही करणार, आणि करतील तरी ते ऐकून दाखवतात. मी पर्सनली एक्सपिरियन्स घेतलेला आहे.
हम्म
तर हे जे आपले यूट्यूब फॅमिली आहेत, आम्हाला मदत पण केलेली आहे. आज पण कोणीही काही ऐकवलं नाही की आम्ही तुला मदत केलेली, आज तू असा करतोय, आमच्याच पैशाने करतोय, कोणीही ऐकवलं नाही असं.
करतोच.
तर खरंच आम्हाला खूप छान वाटते. आणि नवीन नवीन जेव्हा आपण क्लाउड किचन स्टार्ट केलं तर खूप सारे ताई आहेत ज्यांनी आपण शगुन म्हणून पैसे दिलेले, तसंच सेव्ह करून ठेवले आणि कधीच आम्ही ते हात पण नाही लावत.
आम्ही शकून दिले, आम्ही अजूनपर्यंत ठेवलेले आहेत, तसेच तसेच ठेवलेले आहेत.
आणि अजून पण आपल्याला एनव्हलपमध्ये पण पैसे दिलेले आहेत लपून वगैरे, तर ते कसं आम्ही शेअर नाही केलेलं, कारण ताई आम्हाला स्ट्रिक्टली नको सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये सांगायला.
हा
पण खरंच खूप छान वाटतंय की एवढे चांगले माणसं असतात आणि आपल्याला बोलतात ना मदत करायला रेडी आहेत बिना कारण, कारण नसताना. आणि जेव्हा आपल्याला कारण होतं तर खरंच खूप लोक पुढे आलेले तेव्हा पण, आणि आता पण येत आहेत, तर आम्हाला खूप छान वाटतंय.
आणि आणि खूप जण बोलत होते ना का काय कमवलंस काय कमवलंस, तर त्यांच्यासाठी हा जीता जागता सबूत आहे.
हो
ही कमवलेली आहे आम्ही यूट्यूब फॅमिली जी आमच्यासाठी काय पण करू शकते, हे कमवलेलं आहे आम्ही, हे प्रेम कमवलेलं आहे.
हो
तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आता सर्व प्रश्नांची उत्तरं झालेली आहेत हा, आता काही म्हणजे मेसेज
राहिलेला नाहीये. आता फक्त आणि फक्त आपल्यामध्ये जे काय अंडरस्टँडिंग तुम्ही क्रिएट केलं असेल आमच्याबद्दल, जे थॉट्स होते की यांचं कसं काय झालं, ते सगळं क्लिअर झालेलं आहे.
हम्म
तुम्ही आता आम्हाला पूर्णपणे ओळखता असं बोलू शकतो आपण.
आणि आता ही जी तुम्ही आता व्हिडिओ बघत असणार तेव्हापर्यंत आम्ही आता असणार महाकालला, महाकाल बाबांच्या इथे चाललो.
महाकाल बाबाकडे चाललोय आम्ही.
कारण ही जी आम्ही स्टोरी सांगितली, मागे पण सांगितला, हे जेव्हा आम्ही आमची लव्ह स्टोरी पूर्ण सांगितली तर आमच्या डोक्यामध्ये खूप निगेटिव्ह निगेटिव्हिटी ना निगेटिव्हिटी भरलेली आहे
हो, निगेटिव्हिटी भरली, तर आता ते सगळं आम्हाला क्लिअर करायचे. बस झाला, आता आम्ही आमचे फ्युचरसाठी विचार करायचा आहे
आणि ते सर्व डोक्यात कुठे निघून जाईल, महाकाल बाबांच्या इथे.
बाबांच्या इथे.
आता तुम्ही हा व्हिडिओ बघत असणार तेव्हा आम्ही महाकाल बाबांच्या इथे असणार आणि तुमच्यासाठी सुद्धा सर्वांसाठी आम्ही प्रे करणार. जसं रुद्राभिषेकमध्ये तुमच्यासाठी सर्वांसाठी आम्ही प्रे केला तसं आता महाकाल बाबांच्या इथे जाणार आहोत, तिथे पण प्रे करणार आहोत. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो,
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय. आणि गणपती बाप्पा मोरया, कारण आपली व्हिडिओ उद्या जाणार आहे आणि उद्या आहे हा तर गणेश चतुर्थी आहे, तर उद्या हा शुभेच्छा.
अप्पा मोरया. गणपतीच्या दिवशी ना हा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.